शाहुवाडीत रानडुकरांचा धुमाकूळ, शेतकरी हवालदिल, आंदोलनाचा इशारा. घुंगूर परिसरातील ऊसशेती धोक्यात, वनविभागाच्या दुर्लक्षाविरोधात तीव्र संताप. KOLHAPUR जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यात विशेषतः घुंगूर परिसरात रानडुकरांच्या वाढत्या उपद्रवामुळे शेतकरी पुरते मेटाकुटीला आलेले आहेत आणि या जंगली जनावरांनी अक्षरशः धुमाकूळ घातल्यामुळे शेतकऱ्यांच्या हजारो एकर ऊसशेतीला मोठा धोका निर्माण झाला आहे. वनविभागाने यावर तात्काळ उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. घुंगूर येथील तुकाराम पाटील यांच्यासह नांदगाव आणि घुंगूर परिसरातील अनेक शेतकऱ्यांच्या ऊसशेतीचे रानडुकरांमुळे मोठे नुकसान झालेलं आहे. प्राथमिक अंदाजानुसार सुमारे पंचवीस ते तीस टन ऊसाचं नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतो आहे, ज्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेले आहेत. पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असल्याने उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. या गंभीर समस्येकडे वनविभागाने तातडीने लक्ष देऊन रानडुकरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तसेच झालेल्या नुकसानीची तात्काळ पाहणी करून त्यांना योग्य भरपाई मिळावी अशी त्यांच्या आग्रहाची मागणी आहे. जर वनविभागाने याकडे दुर्लक्ष केले आणि शेतकऱ्यांच्या मागण्यांची दखल घेतली गेली नाही तर संपूर्ण शाहूवाडी तालुक्यात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
घुंगूर गावामध्ये अ, जवळजवळ आठ ते दहा दिवस झालं अ, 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 गावठी म्हणजे रानडुक्कर यांनी या शेती जवळजवळ हजारो एकर नुकसानीची नुकसान करून जवळजवळ शेतकऱ्यांनी पूर्ण उद्ध्वस्त करण्याचं काम म्हणजे या वन खात्याच्या अ, डुकरांनी केलेलं आहे, तर हलगर्जीपणामुळे केलेलं आहे.
जनावर नुकसान करून हलगर्जीपणामुळं
तरी याची तात्काळ चौक हे म्हणजे तात्काळ दखल घेऊन ड- डुकरांचा बंदोबस्त करण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडे आज म्हणजे यांनी दखल घ्यावी.
आणि दखल घेण्याची.
नाही झाल्यास आम्ही उ- अ, म्हणजे या विषयावर अ, शेतकरी सर्व मिळून आम्ही आंदोलन करणार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.